तुम्ही पण वेट लॉस करत असाल आणि रोज जर तुम्हाला प्रश्न पडत असेल की वेट लॉससाठी आता कुठली रेसिपी बनवायची, तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे अतिशय सोपी आणि चटपटीत अशी रेसिपी, ती म्हणजे रताळ्याचा चाट. रताळ्याचा चाट बनवण्यासाठी इकडे मी अर्धा किलो रताळी कुकरला दोन शिट्ट्या काढून घेतलेली आहेत. तर हा चाट जो आहे तो मी दोघांसाठी बनवते, त्यामुळे इकडे मी अर्धा किलो रताळी घेतलेली आहे. तुम्ही जर एका जणासाठी बनवत असाल तर पाव किलो रताळी इकडे वापरा. तर इकडे सुरुवातीला सर्व रताळ्यांची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. रताळ्याचे भरपूर फायदे आहेत. रताळ्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कंट्रोलमध्ये राहते. तुमची पचनक्रिया देखील रताळ्यांमुळे सुधारते. त्याचबरोबर रताळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. इकडे आपली सर्व रताळी सोलून झालेली आहेत. आता आपण ती चिरून घेणार आहोत. गॅसवर एक पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता एक साधारण चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. कुठलीही वेट लॉस रेसिपी बनवताना तेलाऐवजी आपल्याला तुपाचा वापर करणं कधीही फायदेशीर ठरतं. तूप घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये चिरून ठेवलेली रताळी घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि साधारण दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला रताळी व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. चवीनुसार मिरची पावडर घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे आणि या मिश्रणामध्ये अर्धा लिंबू आपल्याला पिळायचा आहे. अगदी झटपट आपली ही रेसिपी तयार होते. त्याचबरोबर वेट लॉससाठी अतिशय उत्तम असा हा ऑप्शन आहे, तर तुम्हीसुद्धा हा घरी नक्की ट्राय करा. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि खाण्यासाठी तयार आहे आपला रताळ्याचा चाट. आजची ही झटपट वेट लॉस रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघायला मिळतील. फेसबुक आणि इन्स्टावर जर तुम्ही असाल तर Home Maker Nisha या पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.